नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया भरपूर सारे ड्रायफ्रूट्स वापरून ड्रायफ्रूट्स लाडू. तर इथे तुम्ही बघू शकता मी भरपूर सारे ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि ते बारीक बारीक कट करून घेतले आहे. चला तर मग आता आपण पटकन लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेत आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या मखाना मी टाकून पाच मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती सतत चमचा चालवून भाजून घेत आहे. तर हे बघा, पाच मिनिट झाले आहे, मस्त असे मखाना भाजून झाले आहे आणि त्याच्यावरती हलके हलके तपकिरी रंगाचे डाग पडले आहेत मस्त. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाना काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे पुन्हा तूप टाकून घेतलं आहे आणि आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर इथे मी एक वाटी बदामचे असे काप करून घेतले आहे, तर ते आपण तीन ते चार मिनिट भाजून घेऊया गॅसच्या लो फ्लेमवरती. बदाम भाजत आले की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू टाकायचे आहे, पाव वाटी पिस्ता टाकायचे आहे आणि पाव वाटी अक्रोड टाकायचे आहे. आणि हे सुद्धा आता आपल्याला दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी बाजारामध्ये अशा वेगवेगळ्या बिया भेटतात, जसं की सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस, तीळ आणि कारळाच्या बिया, अशा सगळ्या बिया ह्या मला भेटल्या आहे मार्केटमध्ये, तर त्या मी आणल्या आहे आणि ह्यासुद्धा आता मी बिया टाकून घेत आहे. आता या बियासुद्धा आपण एक मिनिटभर भाजून घेऊया गॅसच्या लो फ्लेमवरती. यामध्ये मी आता काळे मनुके आणि जे साधे मनुके आहे ते पाव पाव वाटी टाकून घेत आहे. दोन चमचे खसखस घालूया आणि पुन्हा आपण हे सगळं एक दोन मिनिटभर भाजून घेऊया. जेव्हा मस्त असे ड्रायफ्रूट्स भाजत आले की त्याचा अगदी खमंग वास घरभर पसरतो. तर हे बघा, ड्रायफ्रूट्स मस्त असे भाजून झाले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. तर इकडे तुम्ही बघू शकता मखानासुद्धा थंड झाले आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि याच ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी सहाशे ग्रॅम खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि अजून थोडासा गोडपणा यावा लाडूला म्हणून मी थोडं गूळ टाकून घेत आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खजूर चिकट असल्यामुळे थोडंसं मिक्सरची काळजी घ्यायची आहे. चालू बंद चालू बंद करत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये मी तीन चमचे साजूक तूप टाकून घेतलं आहे आणि थोडंसं आपण इथे जायफळ किसून टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा इलायचीची पावडर घालून घेऊया आणि हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण पाच मिनिट छान गरम करून घेऊया.
तर पाच मिनिट झाले आहे, तुम्ही इथे बघू शकता गूळ पण छान वितळला आहे यामधला आणि खजूरसुद्धा एकदम मऊसूत असे झाले आहे. आता आपण हे या मिश्रणामध्ये काढून घेऊया. तर मंडळी, या लाडूला या खजूरनेच जास्त गोडपणा येतो, म्हणून जास्त गूळ किंवा साखर घालायची आपल्याला गरज पडत नाही. तर हे आता आपण सगळं एकजीव करून घेऊया. आणि इथे माझ्याकडे टुटी फ्रुटीसुद्धा होती फ्रीजमध्ये ठेवलेली, तर तीसुद्धा मी टाकून घेत आहे, मुलांना खूप आवडते म्हणून. आणि आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा, एकदम छान असं एकजीव झालं आहे. तर मी आता याचा एक लाडू तयार करून बघते आहे. तर लाडू हा छान व्यवस्थित बांधता आला की सगळे लाडू हे आपल्याला बांधून घ्यायचे आहे. जर लाडू व्यवस्थित बांधता नाही आला तर पुन्हा आपल्याला थोडीशी खजूर घ्यायची आहे आणि तूप टाकून गरम करून पुन्हा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू हे व्यवस्थित छान वळता येतील. तर इथे छोटे छोटेच लाडू बांधायचे आहे, कारण ड्रायफ्रूट्स हे पचायला खूप हेवी असतात म्हणून. तर हे बघा, एक एक करून मी आता सगळे लाडू हे बांधून घेत आहे. तर हे सगळे लाडू बांधून झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवणार आहे. तर मंडळी, तुम्ही हे लाडू एकदा नक्की करून बघा, खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.